उन्हाळा खूप वाढला आहे आणि अशावेळी थंडगार कैरीचं पन्हं प्यायला कसं वाटेल? चला तर मग कैरीचं पन्हं बनवण्यासाठी आपण दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता या दोन कैऱ्या आपण कुकरमधून उकडून घेऊया. साधारण फक्त 2 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत, त्यामुळे आंबे छान शिजतील. मी इथे 2 इंच पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये. पूर्ण भरून ठेवलं पाहिजे असं काय नाही. आता आपण गॅस पेटवून आंबे शिजत ठेवूया. नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी हर्षदा म्हात्रे आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. कुकरमधली पूर्ण वाफ निघून गेल्यावर आपण कुकर उघडून बघूया. आता आपले आंबे छान शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आंब्याच्या सालेला मस्तपैकी तडा गेलेली आहे, म्हणजे आंबा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता हे आंबे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आंबे पूर्णपणे थंड झाल्यावर आपण याची साल काढून घेऊया. हे पहा, सालीला वगैरे जे गर लागलेला आहे तो सर्व गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा गर अगदी मऊ झालेला आहे. आता आपण हा गर किती झाला आहे हे एका वाटीमध्ये मोजून पाहूया. कोणतंही तुम्ही भांडं घेऊ शकता, पण त्याच भांड्याने इतर मापंसुद्धा घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे 1 वाटी असा गर माझा झालेला आहे. आता 1 वाटी गरसाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी साखर घ्यायची आहे तुम्हाला. मी इथे आंबा जास्त आंबट असल्यामुळे 1 वाटी साखर घेतली आहे. जर आंबा जास्त गोड असेल तर अर्धी वाटी साखर घातली तरी चालेल. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पेस्ट एकजीव झाली की त्यामध्ये काळी मिरी पावडर, 1 चमचा मीठ, जिरे पावडर हे सर्व साहित्य घालून थोडं लिंबू पिळून घेऊया. साधारण 1 लिंबू इथे मी घेतलेला आहे. एका लिंबाचा रस आपल्याला इथे लागणार आहे. आता हे पुन्हा मिक्सरमधून एकजीव करून घेऊया. आता आपलं हे पन्हं तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये पुदिन्याची पानंसुद्धा घातली जातात. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घालू शकता. आता आपलं तयार पन्हं आपण एका बरणीमध्ये भरून ठेवूया आणि तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही हे बनवून पिऊ शकता.
पन्हं बनवण्यासाठी ग्लासामध्ये बर्फ घालून त्यामध्ये तयार पन्हं घालूया. आता या पन्ह्यामध्ये पाणी घालूया आणि सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. अतिशय सुंदर आणि चविष्ट असं हे सरबत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.